माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या हस्ते कापडसिंगी येथे मेडिकलचे उद्घाटन. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील आकाश रामराव हारळ, राहणार कापडसिंगी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. आज दिनांक 5 ऑगस्ट सोमवार रोजी मेडिकलचे उद्घाटन माननीय आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या हस्ते रिबीन कापून व श्रीफळ व शाल देऊन त्यांचे स्वागत देखील करण्यात आले. यावेळी उपस्थिती माननीय आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर व श्री भास्करराव रामराव बेंगाळ, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सेनगाव व द्वारकादास सारडा, कांतराव हराळ, सानप शेळके तसेच यावेळी गावकरी व मित्रमंडळी तसेच प्रमुख पाहुणे मोठ्या प्रमाणावर उद्घाटनाच्या वेळेस उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
व आमचे पंचायत समिती सदस्य कुशालराव हराळ व या आकाश रामराव हराळ यांनी जे मेडिकलचं उद्घाटन केलं, तर कांतरावजीने त्यांच्या भाषणातून सांगितलं की नव युवकांनी व्यापाराकडे वळलं पाहिजे आणि राजकारणामध्ये काही नाही. तर त्यांचं म्हणणं ते बरोबर आहे, राजकारणात काही नाही आणि युवकांनी व्यापाराकडे वळलं पाहिजे. परंतु व्यापार करत असताना व्यापारासाठी सकाळी 9 ते संध्याकाळी 9 पर्यंत वेळ द्यावा लागतो. ज्या व्यक्तीला वेळ देणं होत आहे आणि सातत्य ठेवून होते, तोच व्यक्ती व्यापारामध्ये सक्सेस होतो. नाहीतर आपण दुसऱ्याला दुकानावर बसवलं, बाहेर कुठं फिरायला गेलो, साखऱ्याला गेलो किंवा इकडं तळणीला गेलो, तर असा व्यापार होत नाही. तर त्याच्यामुळं जर आपल्याच्यानं एखादी संधी आपल्याला मिळाली, तर त्या संधीचं सोनं करण्याचं काम पालकाने जरी आपल्याला संधी दिली, तर त्याचं सोनं करण्याचं काम मुलाचं आहे. म्हणून या गावामध्ये जसं अमोल हराळच्या उद्घाटन.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.